D J
म्हणणार आहे की तुमची रिक्षा अ, चालक मालक संघटना आहे ती आमच्या चांजे ग्रामपंचायतीची एक लाईफ लाईन आहे.
सरपंच असेल तो अजय म्हात्रे एक डॅशिंग आणि चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. स्वीकार करतील अशा आशा बाळगतो. चांजे ग्रामपंचायत सरपंच अजयजी म्हात्रे साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. एवढा मोठा प्रोग्राम यशस्वी झाला.
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maddy Bhoir ब्लॉगमध्ये. आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा म्हणजे आपल्या मराठी माणसाच्या नवीन वर्षाची सुरुवात आणि नवीन वर्षाची सुरुवात बोललं तर आपल्या इथं सर्व जल्लोष केला जातो आणि त्याच निमित्त आपले द्रोणागिरी माऊली रिक्षा चालक संघटना आपले करंजाचे उरण ती द्रोणागिरी माऊली रिक्षा स्टँड आहे आणि तिथं दरवर्षीप्रमाणे पूजा असते आणि यावर्षी पूजे पूजा झाल्यानंतर यावर्षी आपला ज्यांना ज्यांना पंचवीस वर्ष झाली त्यांचा सत्कार करायचा आहे, ज्यांना रिक्षा चालवून पंचवीस वर्ष झाली त्यांचा सत्कार करायचा आहे. आणि आता आपल्या साईडलाच आहे पाठ पाठीमागं पूजा आहे, आपण आता तिथं जाऊ आणि तिथं जाऊन भेटू. चला तिथं जाऊन भेटू आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बघू शकता इकडं सर्व मंडप बिंडप सजवलेला आहे मस्तपैकी, खुर्च्या पण मांडलेल्या आहेत पाहुण्यांसाठी आणि आतमध्ये आता सुरुवात होणार आहे पूजेला.
आपलं सहर्ष स्वागत सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
चला तिथं जाऊन दाखवतो. बघू शकता मित्रांनो, इथं छान अशी रांगोळी काढली आहे. उरण तालुका द्रोणागिरी माऊली रिक्षा चालक मस्तपैकी सत्यनारायणाची महापूजेची रांगोळी काढलेली आहे आणि इथं आपली पूजा सजवलेली आहे मस्तपैकी.
जयराज म्हात्रे यांच्याकडून त्यांना शाल श्रीफल देखील त्याच्याकडे स्वागत करायचं आहे. हा सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ आपली संघटना
आणि आपला मित्र व्यंकू. बघू शकता मित्रांनो, इथं पूजा वगैरे सजवलेली आहे मस्तपैकी. पूजा झालेली आहे, मला थोडा यायला लेट झाला. आता नंतर थोडेच का वेळात कार्यक्रम चालू होणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि इथं आपल्याला प्रसादाची सोय केली आहे. प्रसाद वाटायला आलो विनोद दादा आहे. कसं वाटतंय माझ पूजा इथं? कसं वाटतंय? मस्त वाटतंय, चांगलं वाटतंय काय? आपल्या येणाऱ्या मंडळीला सर्वांना आपलं दूध कोटीन ठेवलेलं आहे. का कसं वाटतंय मग पूजा इथं? ते बघू शकता दूध कोटीन बनवलेलं आहे मस्तपैकी, चांगला ना मस्त.
आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी अध्यक्ष या नात्याने स्वागत करतोय आणि आभार. आणि त्याचप्रमाणे माझ्या रिक्षा चालकाने जवळजवळ पंचवीस वर्ष जास्त जनसेवा केलेली आहे.
इथं बघू शकता आपल्या इथं उरण तालुका द्रोणागिरी माऊली रिक्षा चालक मालक संघटना याचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कमिटी आहे. सर्वप्रथम नाव का दादा?
प्रसाद रंजन घरत.
प्रसाद दादा आहे. नाव?
पांडुरंग.
पांडुरंग काका आहेत. आपले उपाध्यक्ष आहेत, नाव काय?
जयराज म्हात्रे. जयराज म्हात्रे.
जयराज म्हात्रे आहेत. आणि अध्यक्ष साहेब कैलास म्हात्रे.
कैलास आत्माराम म्हात्रे. दिलीप शांताराम म्हात्रे.
आतिश तुळशीदास म्हात्रे.
आणि काका हरेश्वर भोईर.
हरेश्वर भोईर.
सर्व आपली मंडळी आहेत. आपली स्थापना कधी झाली रिक्षा रिक्षा स्थापना?
आपली नऊ एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव साली स्थापना झालेली आहे.
स्थापना झाली. आणि आपल्या गुढीपाडवानिमित्त ही असते आपली पूजा असते दरवर्षीप्रमाणे, त्याला किती वर्ष झाली?
अं, तेवढे म्हणजे, अं, पहिल्यापासून एकोणीसशे त्र्याण्णव पासूनच इथे.
म्हणजे पहिल्यापासूनच करतो का? पहिल्यापासूनच होते काय? एकोणीसशे त्र्याण्णवपासूनच. आणि आपल्या
त्यावेळी ही जी त्र्याण्णवला झाली संघटना, त्यावेळी अख्ख्या उरण तालुक्याची एकच संघटना होती.
संघटना एकच संघटना होती. अच्छा. आणि आता सर्व डिवाईड झालेले आहेत.
हा, त्याच्यानंतर दोन हजार अठ्ठ्याण्णव साली उरण तालुका द्रोणागिरी रिक्षा चालक मालक संघटना करंजा या नावाने आम्ही ही संघटना स्थापन, हा ही संघटना स्थापन केली.
हां, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. हां, चालेल. अच्छा. आणि काय सांगणार आपल्या याबद्दल, पूजेबद्दल काय काय कार्यक्रम होतात?
पूजेबद्दल, संघटनेबद्दल सांगायचं बोललात तर आम्ही संघटनेतर्फे पूजा तर असते, परंतु जे आमचे रिक्षा चालक आहेत ते मृत्यू मृत्यू पावतात, त्यांना दहा हजार रुपये आम्ही मृत्यू फंड देतो.
हां. अच्छा, म्हणजे युनियनमधून तुम्ही पैसे देता त्यांना?
त्यांचे युनियनमधून संपूर्ण खर्च.
संघटनेकडून परत परत घेत नाही.
हां.
आणि कुटुंबाला आर्थिक मदत असते, ती
ज्या वे
हां, बरोबर बरोबर.
कुटुंबाला एक आर्थिक मदत असते.
ज्यावेळी दिवाळी असते त्यावेळी दिवाळी खाऊ म्हणजे मिठाई असते, ती आजपर्यंत कोण देत नाही. दिवाळी मिठाई आम्ही
खाऊ वाटप होते म्हणजे.
दिवाळीला खाऊ वाटप, त्याच्यासोबत पाचशे किंवा हजार रुपये असे.
हो.
अच्छा अच्छा.
करोनामध्ये पण आम्ही
दिवाळीत कसं असतं, दिवाळीमध्ये आपलं जो खाऊ वाटप असतं, खाऊ वाटप असतं आणि एक दिवाळीला आपला बोनस, जसं कंपनीत बोनस देतात, तर आपली ही साधी आपण एक रिक्षा चालक स- मालक संघटना आहे, ती एक कंपनी म्हणून आपण रिक्षा चालकांना बोनस देतो.
हां. हां, बरोबर. हां. बोनस येतो खाऊ वाटप तर्फे
करोनामध्ये आपण दोनशे त्रेपन्न रिक्षा चालकांना दोन हजार रुपये प्रमाणे पाच लाख बारा हजार रुपये वाटले करोनामध्ये आर्थिक मदत.
प्रत्येकाला. बरोबर आहे.
म्हणजे दोन दोन हजार प्रमाणे.
खूप संकटात होते रिक्षा चालक आणि कोणी त्यांना मदत दिली नाही, बंद होते म्हणून आपण संघटनेकडून त्यांना मदत दिली.
हां हां, बरोबर. रिक्षा पण तेव्हा बंद होते, सर्वच बंद होतं. दोन दोन हजार सर्वांनी दिले.
आणि कोणाचा अपघात झाला, कोणाचा काय प्रॉब्लेम असेल किंवा आपण पंचवीस वर्षावरील आता रिक्षा संघ यांचा रिक्षा चालकांचा सन्मान करणार आहोत आपण.
आज सन्मान आहे.
सहपत्नी आज सन्मान ठेवला आहे.
आज संध्याकाळी आहे का?
आज संध्याकाळी आज संध्याकाळी सहपत्नी जे रिक्षा चालक येतील त्यांना आपण पत्नीला साडी देणार आणि त्याला रिक्षा चालकाला सफेद शर्ट आणि काही लोकांना सन्मान चिन्ह आणि देणारे आमचे आमचे जे आहेत या लोकांनी
आणि काय काय कार्यक्रम असेल? सत्कार आणि हां.
अन्नदाता.
आम्हाला त्यांनी मदत केलेली आहे भरपूर.
मदत केली आहे. चालेल चालेल.
हा, या आपल्या संघ संघटनेला त्यांची खूप पाठिंबा आहे.
जसे जितेंद्र जितेंद्र घरत आहेत आपले, ते आपले संस्थापक अध्यक्ष आहेत.
अच्छा.
अजय म्हात्रे सरपंच आहेत, ते आपले कार्याध्यक्ष आहेत आणि जयेश ठाकूर, संतोष ठले आमचे संघटनेचे आधारस्तंभ आहेत.
हां.
म्हणजे ज्यावेळेस आम्हाला काही गरज लागली की आम्ही त्यांच्याकडे जातो, त्यांना सांगतो, ते आम्हाला ता- तात्काळ मदत करतात.
आधारस्तंभ, हां, बरोबर. मदत करतात, बरोबर बरोबर.
या संघटनेचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, सलग सत्तावीस वर्ष आम्ही ट्रिपला जातो, सहलीला सलग सत्ता.
अच्छा, दरवर्षी?
सुरुवात आम्ही तिघाही केली होती, परंतु कालांतराने आमचे थोडे थोडे कमी होत गेले, पण ही सलग आम्ही सत्तावीस वर्ष ही सहल आपली आयोजित केलेली आहे.
हां हां. दरवर्षी कुठं ना कुठं वेगवेगळ्या ठिकाणी जात आहे.
दरवर्षी दरवर्षी जेजुरी, एकविरा, तुळजापूर, पंढरपूर, अकरा मारुती, कोकण अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही दोन ते तीन दिवसाच्या, पाच दिवसाचे असे सहल आयोजित करतो.
हां. चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
स्वागत करतायत. सहपत्नी आलेले आहेत.
सोडून टाका ना अंगावर त्याच्या.
मी विलास म्हात्रे सहपत्नी पटापट या जोडपी गरिबाचा स्वीकार करायचा आहे. विलास जनार्दन म्हात्रे आपले संघटनेचे ज्या रिक्षा चालकांनी त्यांच्या आपल्या स्थानकांना सर्व रिक्षा चालकांचा आपण धन्यवाद. धन्यवाद आपल्याला वरिष्ठ मंडळी आपल्याला रिक्षा चालकांनी जनसेवा, लोकसेवा केलेली आहे. आपले उरण तालुका भारतीय जनता पार्टीच्या आपल्या उरणचे तालुका अध्यक्ष आपल्याला हॅलो सुरू केला खरंच हा चांगला सत्कार सोहळा. पंचवीस वर्षाची जास्त सेवा केली, जनसेवा केलेली आहे आणि त्यांचा त्यांचा सुद्धा सत्कार होतो या मंचावर. रिक्षा चालक मालक संघटना अजूनच आपण रिक्षा चालक करू हे अजय अध्यक्ष दादा अध्यक्ष अर्थातच अजय गोविंद म्हात्रे इथे बघितला करंज संजय महोत्सव बघितला सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस म्हणजे तीन दिवस झाला आणि झाला आणि पहिल्यांदा हिरो ठरला तो अर्थात अजय गोविंद म्हात्रे.
राहिलेले चांदे ग्रामपंचायतचे डॅशिंग सरपंच माझे मित्र अजय म्हात्रे, माझे नगरसेवक राजू ठाकूर. मी आयुष्यात कधी माझी रिक्षा चालक असल्यापासून ज्या माणसाला नावाने कधी हाक मारली नाही तो म्हणजे लंबू. त्याला मग लंबूच हाक मारली. खरं तर इथं माझा पण सत्कार व्हायला पाहिजे होता. तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस मी रिक्षा चालवत होतो ही सर्व मंडळी आहे ही सर्व माझ्या बॅचचीच आहेत आणि या रिक्षा स्टँडसाठी यांनी जे शब्द टाकले ते शब्द मी पूर्ण केलेले आहे. आणि त्या दिवशी आमदारांकडे आले की आम्हाला इथे ग्रील लावून पाहिजे. मी लगेच चौघांना घेऊन नगरपालिकेत गेलो, शिवमकडे बसवलो, इंजिनियरला घेऊन आलो आणि काही दिवसातच तुमची ती ग्रील लावून देईन. ज्या ज्या जबाबदाऱ्या आमच्यावर टाकाल ती कामं आम्ही पहिली पूर्ण करू. हे रिक्षावाले हे माझे नातेवाईक आहेत, माझे कुटुंब प्रमुख आहेत आणि तुमच्यासाठी मला काही करायला लागलं तरी जास्ती वेळ तुमच्यासाठी देईल आणि जेवढी गरज लागेल तेवढ्या माहिती करा, एवढी अपेक्षा आमदार पण तुमच्या सोबत असतील. लंबू, हे तुला आपली काम करण्याची पद्धत वेगळी वाटत नाही. ज्या वेळेस इथं गटार नव्हता, गटार करून घेतला, कॉन्क्रीट करून घेतली, इथे ती जाळी होती, फक्त मला कधी यांनी बोलले नाही, इतक्याला तो काम राहिला नसता, कधीच झाला असता. परंतु त्या दिवशी आले, त्या दिवशी मी इंजिनियरला घेऊन आलो आणि हे जाळीचं काम तुम्हाला लगेच करून देईन. आणि या इथे खरं तर त्याचं पण मी हे केली, आपण दादागिरी केली, आपण तुमच्यासाठी केली, पण आजपर्यंत मी या रिक्षा रिक्षा मी चालवत होतो. मी नगराध्यक्ष झालो, उपनगराध्यक्ष होतो, नगरसेवक होतो. आजपर्यंत असा सन्मान कधी मी रिक्षावाल्या रिक्षाच्या चालकांकडून झालेला झालेला बघितला नव्हता. पण ह्या वेळेस जे पंचवीस वर्ष रिक्षा चालवत होते त्यांचा जो सन्मान केला आणि ही पद्धत चांगल्या ठिकाणी तुम्ही राबवली. आणि आता तीन दिवसापूर्वी चांदे ग्रामपंचायतमध्ये चांजे महोत्सवमध्ये भरवलं. खरंच माझा सरपंच असेल तो अजय म्हात्रे एक डॅशिंग आणि चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, म्हणून त्याला मी त्या दिवशी पण शुभेच्छा दिल्या असता, पण मा बोलायला काय भेटलं सांगितल्यानंतर काय येत नाही, म्हणून तुम्ही मला बोलवलात, माझा सन्मान केलात. तुमच्या ज्या अपेक्षा असतील हक्काने तुम्ही मागा. रात्री बेरात्री काय काम असेल मला या उठवायला. मी कधी पक्ष जात पंथ बांधत नाही. मी काम करेन ते काम तुमच्यासाठी करेन. माझा सन्मान केला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे सरपंच नसताना आपण त्याला पहिल्यांदा काय म्हणायला लागेल, तर पाणी पुरवठा मंत्री म्हणायला लागेल, महाराष्ट्राचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील म्हणायला लागेल. तर आपल्याला पहिल्यांदा पाणी पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस वीस पाणी यायचं आहे. पण आज आपण बघतोय चार चार पाच पाच दिवसांनी पाणी येतं कोणामुळे? तर हा हिरो आहे, समोर आपला हिरो आहे, हे म्हणायचं होतं मला. आणि याच्यामध्ये तुम्ही त्यांच्याकडे माहिती होतं, मला ही माहिती सांगायची होती, पण माहिती तुमच्या हाताने घेतला होता. तर आणि आता दोन शब्द तुम्ही अजय म्हात्रे बोला, तुम्हाला मतदान पडलं तर अखेर सत्तावीस इथे तुम्हाला माहिती आहे.
धन्यवाद. सन्माननीय व्यासपीठ, पुरानगरीचे आपले नगरसेवक, माझी ओळखा नाही येणार कारण की ते आतापर्यंत म्हणजे सदैव तत्पर असतात कामासाठी, असे आमचे राजू दादा आणि सर्वांचे आपले आवडते रवी दादा. दादाच बोलतोय ऍक्च्युली बघायला गेलं तर मला आजपर्यंत एखाद्या मोठ्या भावाप्रमाणे त्यांनी जपलंय. प्रत्येक वेळी माझ्यासाठी भांडणारा एक व्यक्ती म्हणजे आमचा रवी दादा. प्रत्येक म्हणजे हे नाही सांगत काही आमच्यात झालं असेल, पण प्रत्येक वेळी माझ्या पाठीशी राहिले ते, त्याच्याबद्दल मी खरंच त्यांचा म्हणजे जेवढं आभार मानेन तेवढं कमीच आहे. आणि आता मेन मुद्द्यावर येतोय. आणि आमचे सर्वांचे आवडते जितू दादा इथं उपस्थित राहिले, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी तर आपल्या स्टेजवर उपस्थिती दर्शवावी. तर मेन मुद्द्यावर येतो. आज आपला द्रोणागिरी चालक मालक संघटनेचा पंचवीसावा वर्ष, हे पंचवीस वर्ष साजरे करत असताना आपण कित्येक लोकांना या चांगली सुविधा दिली. मी या ऍक्च्युली असं म्हणणार आहे की तुमची रिक्षा चालक मालक संघटना आहे ती आमच्या चांजे ग्रामपंचायतीची एक लाईफलाईन आहे. जर ही लाईफलाईन झाली तर माझ्या ग्रामपंचायतीचं काम पूर्ण ठप्प होईल याची मला पूर्ण जाणीव आहे. म्हणून तुमचा हा ही सेवा अविरत चालत राहावी माझ्या माझ्या विभागात, यासाठी मी नक्की आपल्याला विनंती करीन. आणि तुमचे कार्य हे फार मोठे आहे, कारण की प्रत्येक क्षेत्रात मी आता सरपंच बसून मला एक वर्ष दोन तीन महिने झाले असतील, पण या कालावधीत मला प्रत्येक वेळी आपली मदत ही कायम लाभली. ती मग ती रस्त्यासाठी असो, पाण्यासाठी असो, जेव्हा जेव्हा मी तुम्हाला हाक दिली तेव्हा तेव्हा तुम्ही तिथं उपस्थित राहिलेत. आणि या समस्या सोडवण्यासाठी जी खरंच लोकांमध्ये तळमळ तळमळ हवी होती ती तुम्ही दाखवली. आणि जर अशी एकत्र तुमची एकी असेल तर आपण अनेक समस्या सोडवू शकतो, हे लोकांना तुम्ही दाखवून दिलं. त्याबद्दल मी खरंच ग्रुप ग्रामपंचायत चांदेच्या वतीने आपला सहर्ष सहर्ष आभारी आहे.
हॅलो.
आणि तुमच्या दिलेल्या सेवेबद्दल ही तुम्हाला मी खोदून देत नव्हतो, परंतु ते साहेबांकडे गेले त्यांनी आणि मला त्यांचा शब्द मोडता नाही आला. ही मोठी एवढी स्कीम साडे दहा कोटीची, परंतु चार आण्याचा फायदा नाही आपल्याला ग्रामपंचायत. ग्रामपंचायतीला दादा टाकतात, पण त्याच्यात एवढी खराब क्वालिटी, रस्ते फोडले, पाईपलाईन फोडल्या, त्यांना विचारणारा इंजिनियर म्हणजे इंजिनियर लोक तिथे उपस्थित नाही पाईपलाईनवर. मग शेवटी आम्ही बळजबरीने मी त्याला बंद करायला सांगितलं ना, उद्या त्याला तातडीने मी चार नंबर खडी टाकायला सांगितली. जेसीबीने जी खोदलेली भाग आहे तो एक फूट काढून तिथं पूर्ण खडी भरून द्या.
आणि रिक्षा चालक अध्यक्ष कैलास म्हात्रे यांच्याकडे जेव्हा जेव्हा गेलो त्या त्या वेळेला त्या त्या वेळेला त्या तालुका अध्यक्ष रमेश भोईर स्वीकार करतील अशा आशा बाळगतो. ताजे ग्रामपंचायत सरपंच अनिलजी म्हात्रे साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. सत्कार होतोय आपल्या संघटनेतर्फे, त्यांचा स्वीकार करताय त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतोय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. सत्कार करताय त्यांचा स्वीकार करायचा, त्यांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. सरपंच साहेबांच्या हस्ते ते स्वीकारताय, धन्यवाद. सर्व प्रोग्रामसाठी जो काय खर्च झाला आहे तो सगळा सन्माननीय जितू शेठ गरा. सर्वांनी एक एक तुम्ही विचार करून काय वागतायत हे तुम्ही खरंच सांगतो मी, सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. तेवढा यांच्या ताब्यात असतो पालवी जवळचा सर्व रिक्षा जितू कर्माजी मात्र मुलेखंड शेतकरी मध्ये पहिला नंबर यांचा आला. सरकारी सर्टिफिकेट ज्यांना मिळालं ते राजू धर्माजी म्हात्रे. त्यांचा सुद्धा सत्कार सरपंच आणि त्यांच्या मिसेस आपल्या वहिनी त्यांच्या हाती होतोय. त्या जोरदार टाळ्यांनी सत्कार सत्कार जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं. एवढा मोठा प्रोग्राम यशस्वी झाला.